नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डॉ.बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्राप्त दलित मित्र सिद्राम ओहोळ यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. डॉ.बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्राप्त दलित मित्र सिद्राम ओहोळ यांचा वाढदिवस मित्र परिवाराच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पूज्य भंते यांच्या हस्ते त्रिशरण पंचशील घेऊन करण्यात आली. त्यानंतर चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी सिद्राम ओहोळ यांना शुभेच्छा देत त्यांचा गौरव केला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना युवा नेते बुद्धप्रकाश दिलपाक म्हणाले की, युवकांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आणि मार्गदर्शन म्हणजे सिद्राम ओहोळ आहेत. वाढदिवसाच्या कार्यक्रमाला विविध पक्षातील माजी नगरसेवक, चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी सिद्राम ओहोळ यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत त्यांचे अभिनंदन केलं. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.
त्यांच्या परिवाराच्या वतीने, सराच्या वतीने.
राज्याचे दुसरे भाजपाचे आमदार आहेत रमेश पाटील आणि मी जरी आमदार आणि खासदार नसलो तरी मी समाजामधला एक घटक आहे, कार्यकर्ता आहे आणि सर्व समाजाच्या सुखदुःखामध्ये सतत धावणारा असा एक कार्यकर्ता असल्यामुळे आजचा दिवस आपणही या ठिकाणी खरं म्हणजे आजचे
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.